नमस्कार. paravarchaqueergoshtiमध्ये आपलं सहर्ष स्वागत. माझं नाव बिंदू माधव खिरे. गेली 3 सत्र आपण लैंगिकतेचे 3 पैलू पाहिले: शारीरिक लिंग, लिंगभाव आणि लैंगिक आकर्षण. आजच्या सत्रात म्हणजे सत्र क्रमांक 5 मध्ये आपण या सर्वांची सांगड घालायला बघणार. आपली लैंगिकता ही या 3 पैलूंनी, हे मुख्य 3 पैलूंनी बनलेली असते. म्हणजे आपली लैंगिकता एक, आपण शरीराने पुरुष आहोत का स्त्री आहोत, का आपल्याला दोघांचे थोडे अवयव आहेत म्हणजे द्विलिंगी आहोत. दुसरा पैलू आपला लिंगभाव, म्हणजे आपण जगाकडं पुरुषाच्या नजरेने बघतो आणि अनुभवतो का स्त्रीच्या नजरेने बघतो आणि अनुभवतो, का काही जण आहेत की जे दोन्हीच्या नजरेने, म्हणजे काही अंशी पुरुषाच्या आणि काही अंशी स्त्रीच्या नजरेने जग बघतात आणि अनुभवतात, ज्याला इंग्रजीमध्ये शब्द आहे पॅन जेंडर. आणि क्वचित अशी जण आहेत काही की जे पुरुषही नाही आणि स्त्रीही नाही, कुठलाच लिंगभाव अनुभवत नाही, यांना इंग्रजी शब्द आहे ए जेंडर. म्हणजे तुमचा लिंगभाव काय हा दुसरा पैलू. आणि तिसरं, तुम्हाला पुरुषांबद्दल शारीरिक भावनिक आकर्षण वाटतं का स्त्रियांबद्दल शारीरिक भावनिक आकर्षण वाटतं का दोघांबद्दल वाटतं का कोणाबद्दलच वाटत नाही, हा तिसरा पैलू. या सगळ्यांची एकत्रितपणे तुमची लैंगिकता असते. हे सांगितलं की मला अनेक जण प्रश्न विचारतात की हे 3 पैलू कसे? आमच्या मते फक्त स्त्री, पुरुष आणि इतर, म्हणजे लोक हा शब्द तृतीयपंथी म्हणून वापरतात. याला कारण असं की बहुतांशी लोक लैंगिक आकर्षण आणि लिंगभाव हे दोन स्वतंत्र पैलू आहेत हे ओळखत नाही. आणि हे ओळखण्यासाठी की हे दोन स्वतंत्र पैलू आहेत याच्यासाठी आपण दोन प्रश्न स्वतःला विचारायचे.
आपलं लैंगिक आकर्षण कोणाबद्दल आहे? म्हणजे मला पुरुषाबद्दल लैंगिक आकर्षण आहे का स्त्रीबद्दल आहे का दोघांबद्दल आहे का कोणाबद्दलच नाही, हा माझा लैंगिक आकर्षणाचा पैलू आहे. आणि मी स्वतः जग कोणाच्या नजरेने अनुभवतो, पुरुषाच्या का स्त्रीच्या, हा माझा लिंगभाव आहे. म्हणजे एक उदाहरण घेऊया की एक व्यक्ती आहे, तो समलिंगी पुरुष आहे, म्हणजे शरीर पुरुषाचं आहे आणि लैंगिक आकर्षण पुरुषाबद्दल आहे. तो जर म्हणत असेल की मी पुरुष आहे, माझा लिंगभाव पुरुषाचा आहे, याचा अर्थ तो जग पुरुषाच्या नजरेने बघतो आणि अनुभवतो. त्याला बाई बनायची इच्छा नाहीये, आपले पुरुषाचे अवयव जावे आणि बाईचे यावे, आपण बाईची जीवनशैली जगावी, अशी अजिबात त्याची इच्छा नसते. आता तो पुरुषाबद्दल जेव्हा लैंगिक विचार करतो तेव्हा त्या पुरुषाबरोबर पुरुषाची भूमिका घेण्याचा विचार करतो का स्वीकृत म्हणजे स्त्रीची भूमिका घेण्याचा विचार करतो? हा जो सेक्शुअल रोल जो आहे हा बाजूला ठेवा. हा कुठला रोल तो फॅन्टसाइज करतो याला त्याचा लिंगभाव काय आणि लैंगिक आकर्षण काय ह्या दोन पैलूचा त्याच्याशी काही संबंध नाही. हे थोडं गोंधळून टाकणारं आहे आणि ते सगळं एका झटक्यात समजेल अशी अपेक्षा धरू नका. सांगायचा मुद्दा असा की तुमचं शरीर, तुमचा लिंगभाव आणि तुमचं लैंगिक आकर्षण हे पूर्णपणे स्वतंत्र पाहिजे. हे सांगितल्यावर मला लोक 3-4 प्रश्न आवर्जून विचारतात. त्यातला एक असा की हे असं वैविध्य का दिसतं? याचं स्पष्ट उत्तर असं आहे की अजून शास्त्राला याचं उत्तर माहीत नाही. बरंच संशोधन झालं, बरंच संशोधन चालू आहे, पण याची उत्तरं अजून तरी मिळत नाही आणि ती मिळणं सोपंही नाही, कारण हा खूप गुंतागुंतीचा विषय आहे. अजून एक प्रश्न विचारला जातो ते म्हणजे हे फक्त माणसातच का दिसतं, जनावरात का दिसत नाही? तर असं कोण म्हणलं? ही वैविध्य जी आहेत ती माणसांमध्ये दिसतात, जनावरांमध्येही दिसतात, पक्ष्यांमध्ये दिसतात, माशांमध्ये दिसतात. म्हणूनच आपण या वैविध्यांना नैसर्गिक आहे असं म्हणतो. त्यानंतर एक प्रश्न विचारला जातो तो म्हणजे हे पाश्चात्य फॅड आहे का? हे पाश्चात्य संस्कृतीतनं हल्लीची नवीन पिढी हे सगळं वाढवतीये का? तर नाही. आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपण जर कामसूत्र वाचलं तर समलैंगिकतेचे उल्लेख त्याच्यात आहे, मनुस्मृतीत आहे, नारद स्मृतीत आहे, खजुराची शिल्प पाहिली तर त्याच्यात आहे. द्विलिंगी, पारलिंगी हे ज्या संकल्पना आपण मांडल्या, या संकल्पना आपल्याला चरक संहिता, सुश्रुत संहिता मध्येही या संकल्पना दिसतात. शब्द वेगळे आहेत. अर्थात या पुस्तकांमध्ये शंडी, तृणपुत्रिक असे वेगळे शब्द वापरलेत, पण लक्षणांवरनं हे पैलू असतील अशी शंका येते, अंदाज येतो. म्हणजे हे पाश्चात्य देशातनं इथं आलेली गोष्ट आहे, या म्हणण्याला काही अर्थ नाही. ब्रिटिश जेव्हा आले आपल्याकडं तेव्हा या संदर्भातले नकारात्मक कायदे त्यांनी या देशाला लावले. म्हणजे भारतीय दंडविधान संहिता 377 उदाहरणार्थ, किंवा त्यांनी पारलिंगी समाजाला गुन्हेगार ठरवलं, सरसकट पारलिंगी समाजाला गुन्हेगार ठरवलं. हे जे असे नकारात्मक कायदे आहेत हे ब्रिटिशांकडनं आले. आणि 80च्या दशकात जसं अमेरिकेमध्ये LGBTची चळवळ या लैंगिक अल्पसंख्याक समाजाच्या अधिकारांसाठी चळवळ सुरू झाली, तेव्हा त्या चळवळीची प्रेरणा घेऊन इथं कामाला सुरुवात झाली. आणि अशोकराव कवी, म्हणजे ज्यांना आम्ही अम्मा म्हणतो, ते भारताचे LGBTIQचे पहिले ऍक्टिव्हिस्ट, की त्यांनी या चळवळीला अमेरिकेतनं प्रेरणा घेऊन इथं ती चळवळीला सुरुवात केली. त्यामुळे पाश्चात्य फॅड नाहीये, पाश्चात्य देशातनं पहिले आलेले नकारात्मक कायदे आणि अमेरिकेतनं आलेली आम्हालाही अधिकार आहेत, आम्हालाही सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे, हे सांगण्यासाठी, ही मागणी करण्यासाठी चळवळ उभी राहिली ती अमेरिकेच्या प्रेरणेत. अजून एक जो प्रश्न विचारला जातो तो म्हणजे तुमच्या लोकांची संख्या खूप वाढते. आता आमच्या लोकांची आपण जर टक्केवारी गेले 2-3 सत्र ऐकत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की सगळ्यांची मिळून सुद्धा टक्केवारी ही अंदाजे 4% आसपास आहे. ही टक्केवारी कमी आहे. ती तुम्हाला वाढताना वाटते याचं कारण एकच आहे की 2 दशकापूर्वी उघडपणे मी समलिंगी आहे, मी पारलिंगी आहे, मी उभयलिंगी आहे, मी द्विलिंगी आहे सांगणाऱ्या व्यक्ती होत्या किती?
आज जसे कायदे मिळू लागले, या चळवळीला जसं यश येऊ लागलं, सर्वोच्च न्यायालयाने आमच्या बाजूने निकाल देऊ लागले, कायदे येऊ लागले, याच्यामुळे, या चळवळीमुळे जास्तीत जास्त प्रमाणात या समुदायातली मुलं मोठ्याने उघडपणे बोलू लागली, सांगू लागली की आम्ही असे आहोत. त्यामुळे आमची पॉप्युलेशन वाढलेली नाहीये, पण आमच्या पॉप्युलेशन मधले जे बोलत नव्हते उघडपणे आपण कोण आहोत ते जास्ती प्रमाणात बोलू लागले. शेवटचा एक प्रश्न मला येतो तो म्हणजे ही LGBTIQA अक्षरं काय आहेत? तर L म्हणजे समलिंगी स्त्री, लेस्बियन, G म्हणजे gay, समलिंगी पुरुष किंवा स्त्री, B म्हणजे बायसेक्शुअल म्हणजे उभयलिंगी पुरुष किंवा स्त्री, T म्हणजे ट्रान्सजेंडर म्हणजे पारलिंगी व्यक्ती, I म्हणजे इंटरसेक्स म्हणजे द्विलिंगी व्यक्ती, Q म्हणजे queer. आता queer ला मराठीत शब्द नाहीये. queer हा शब्द 2-3 अर्थी वापरला जातो. एक म्हणजे ज्यांना आपली लैंगिकता नीट समजलेली नाही, जरा गोंधळलेले आहेत, ज्याला आपण क्वेश्चनिंग म्हणतो, म्हणूनही क्यू हा शब्द वापरला जातो. काही जण queer हा शब्द आम्ही समाजाची जी बायनरी चौकट आहे या चौकटीत बसणारे नाही आहोत एवढंच सुचवण्यासाठी queer असा शब्द वापरला. आणि काही जण queer हा लैंगिक अल्पसंख्याकासाठी एक सर्वसमावेशक शब्द म्हणून वापरतात. म्हणजे मी लेस्बियन आहे का gay आहे का बायसेक्शुअल आहे असं, किंवा LGBTI असे सगळे शब्द वापरण्यापेक्षा queer समाज असं म्हणलं की यात हे सर्व समावेशक आहेत, सर्व समावलेले आहेत, अशा अर्थी queer शब्द वापरला जातो. ए हे जे अक्षर आहे ते एसेक्शुअल म्हणजे अलैंगिक व्यक्तींसाठी वापरलं जातं. आता जाता जाता हे सर्व लैंगिक अल्पसंख्याक समाज हे सामान्य लैंगिकतेचे पैलू आहेत. सामान्याचा अर्थ नॉर्मल. हे लैंगिक अल्पसंख्याक आपल्याला सर्व देशांमध्ये दिसतात, फक्त काही विशिष्ट देशांमध्येच दिसतात असं नाही. फरक आहे तो प्रत्येक देशात या विषयांवरचे कायदे वेगळे आहेत.
आपल्या देशात गेले 1.5-2 दशकात सर्वोच्च न्यायालयाने दिलेले जे निकाल आहेत आणि केंद्र सरकारने बनवलेले कायदे आहेत आणि LGBTची चळवळ आहे, या सर्वांमुळे आपल्याला अनेक अधिकार मिळालेले आहेत आणि या चळवळीला बऱ्यापैकी यश आलेलं आहे. हे सर्व बदल स्वागतार्ह आहेत. अर्थात अजून बरंच काम बाकी आहे आणि ते चालूही राहील. आता पुढच्या सत्राबद्दल आपण म्हणतोय की हे सर्व पैलू सामान्य पैलू आहेत, नॉर्मल पैलू आहेत लैंगिकतेचे, पण तरी सुद्धा काही डॉक्टर, मानसोपचार तज्ज्ञ, समुपदेशक, मानसशास्त्रज्ञ याला आजार समजून हा लैंगिक कल म्हणा किंवा लिंगभाव म्हणा बदलायचा प्रयत्न करतात. याला कन्व्हर्जन थेरपी म्हणतात. या कन्व्हर्जन थेरपीबद्दल आणि आताचा कायद्याचा दृष्टिकोन याच्याबद्दल काय आहे याच्याबद्दल मी पुढच्या सत्रात म्हणजे सत्र क्रमांक 6 मध्ये बोलणार आहे. हे सत्र आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक LGBTIQ तरुण तरुणीपर्यंत आणि त्यांच्या मित्रमंडळींपर्यंत हे सत्र पोहोचवायचा प्रयत्न करा. तुमच्या काही सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायला विसरू नका. 2 आठवड्यांनी भेटू. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि तुमच्या LGBTIQ मित्रमंडळींची. धन्यवाद.